सकाळूच सकाळूच मुंबई पेण नागोठणे इंदापूर तळा रोवळा वाशी ही बस आमच्या गावात येणारी मुंबई प्रवाशांसाठी. सकाळचं 5 वाजल्यात आणि सकाळचा 5 वाजताचा या आमच्या गावच्या बस स्टॉपवरचा वातावरण. बरेच महिला येताना दिसतात, ते सगळे कालवाना चालल्यात. इथनं 2 ते 3 किलोमीटर अंतरावर खाडीच्या किनाऱ्या जाऊन उतारतील बसमधून. त्यांच्यासाठी पण ही बस चांगलीच फायदेशीर असतं. गाड्यात बसल्यावर मस्त कम्फर्टेबल सीट आहे आणि नवीन नवीन मस्त मस्त सुखसुविधा पण आहेत. तुम्हाला आता दाखवत आहे सुरुवातीलाच मस्त चार्जिंगला लावासाठी आहे, पाण्याची बाटली किंवा कोल्ड्रिंकची बाटली पण आपण ठेवू शकता. दूरच्या प्रवाशांसाठी मस्त आहे. काहीतरी साहित्य पण ठेवू शकता यात. स्ट्रेचेबल आहे मस्त आणि प्रत्येक सीटच्या पाठी आहे. गाडी पण एकदम नवीन आहे, मस्त वाटली मला तरी.
तर नमस्कार मित्रांनो, सगळ्यांना शुभ सकाळ. सकाळचं आता 6 वाजल्यात आणि आमची मुंबई पेण नागोठणे इंदापूर तळा रोवळा वाशी बस सकाळची 5:15 वाजता आमच्या गावातना सुटतं. ते आता 6 वाजता आले तळा बसस्थानकवर. हे तळा बसस्थानक, त्याच्यावरती असेल तळगड. तर निघाले मुंबईला सकाळूच सकाळूच. थोडं थोडं कालोख आहे, आता उजरात जाल. इथे का सकाळचं 6 वाजायला लागलेत, बरोबर 5 मिनटं बाकी आहेत. आणि आता आहे ना मस्त एक नवीन बस यायला लागल्या. नवीनच बस आहे, लक्झरी टाईप. तिला मस्त डिझाईन केलेली आहे. आतमनची पण मस्त लायटिंग आहे. तुम्हाला दाखवते आतमनची पण आता. त्याच्या अगोदर बाहेरची लुक देखूया कैसा आहे तो. पाठीमागं मस्त असा लालपरी नाव लिहिलेलं आहे. बऱ्याच लोकांनी या बसने प्रवास पण केला असेल, पण मी पहिल्यांदा प्रवास करते. मला जाम भारी वाटली, नवीन नवीन वाटली, म्हणून तुमच्यापर्यंत आता शेअर करते. देखा आता तळामध्ये आहे बस, थोड्याच वेळात निघेल. आहेत ना 6 वाजून 15 मिनिटांनी निघायचा टाईम आहे. आमच्या गावात ना 5 वाजून 15 मिनिटांनी निघाली, आता 6 वाजता पोचले. 15 मिनिटात कंडक्टर आणि आपला मास्तर आणि ड्रायव्हर चहा वगैरे पिवायला गेल्यात, येतील थोड्याच वेळात.
सगळं व्हिडिओ काढतो आणि युट्यूबला पाठव. सुदाम मामातून पाठव व्हिडिओ. आज पाऊस पण एक सगळं.
फेरी मारते.
तर चला प्रवासाला सुरुवात करूया.
USB charger आणि आजूबाजूची ब्लू लाईट डिझाईन आहे ना, ती पण मस्त वाटली मला. पुढे जाऊन आपण चार्जिंगला पण लावून देखू चालू आहे का नुसतंच लावलेलं आहे. त्या मस्त छत्री अडकावासाठी पण आहे. आणि देखा मी पिवासाठी बाटली आणलेली ती ठेवलं आहे ते व्यवस्थित एकदम रेत आहे. चला तर फायनली आपल्या तळामधून बस निघालेली आहे. आणि या हिरवागार निसर्ग, पहिलीच ही तळातून बाहेर निघताना ही छोटीशी उतरती डाग आणि त्यातनं मस्त व्ह्यू दिसत होतो. सकाळूच सकाळूच 5:15चो व्ह्यू. आणि यो हाय तळापासून ते इंदापूरपर्यंतचो रोड, म्हणजे तळा इंदापूर रोड. आहेत एक थोडंसं पुढं गेल्यावर रोहा फाटो पण निघतं, पण आपली गाडी इंदापूरवरून जातं. आहेत ना सुमारे अंदाजे पनवेल 115 किलोमीटर आहे काहीतरी, ऐसो माझो अंदाज आहे.
तर काही वेळेनंतर आपण पोचल्यावर आता इंदापूर शहरात. इंदापूर शहरांचा या सकाळचा वातावरण, दुकानं बहुतेक सगळीच बंद आहेत. एवढ्या सकाळूच सकाळूच उघडत नाही. सुमारे 9च्या दरम्यान दुकानं उघडली जातात हळूहळू ती पण. आणि इंदापूर शहर म्हणजे माणगावच्या जवळपास असलेला या शहर. आता पण थोडीफार कौलारू घरा देखून मस्त वाटलं मला. आणि मंदा मंदा झाडा. तर ही आमच्या या गावातून सुटणारी बस इंदापूरच्या पण बस स्थानकावर जातं, काही मिनटं थांबतं आणि त्यातनं परत पुढं जावायला निघतं. तर इंदापूरवरून निघाल्यावर प्रवाशांना घेत घेत ही बस डायरेक्ट नागोठणे बस स्थानकावर थोडा वेळ थांबतं.
तर बस नागोठणे ST स्टँडला लालपरी पोचले बरोबर 7:15ला, 5 मिनटं थोपलेली. या नागोठणे बस स्टॉप एकदम रिकामा रिकामा आहे सकाळूच सकाळूच. आणि आवाज पण मस्त आहे बसचं, बाकी पहिल्या एसट्यासारखं नाही आहे, एकदम सिम्पल. हां, ड्रायव्हर कंडक्टर
त्याला मेन्शन कर.
आले का खाली गेले सगळे? थांबतो एक साई थांबतो, म्हातारा येतोय. चला पटकन.
नागोठणे शहरातून जैसं जैसं पुढं चालल्याव तैसा मस्त मस्त पावसाने हिरवागार वातावरण केलेला देखावला भेटतंय आणि मस्त प्रसन्न वाटते. आणि पुढच्या सीटवर इंदुताई आणि चांग्या भावाजी बैसल्यात. ताई मस्तपैकी म्हणा वडापाव दिलेलो खावं, तो खाते.
तर बस आता वडखल बस स्थानकला आले. 8:45 वाजलं.
सुरुवातीला प्रवासी कमी असतात, पण जशी जशी गाडी पुढं जातं तशी खचाखच भरत जातं.
हे दुसरे द्या. दुसरे.
तर आता थोडा वेळ पेनच्या बस स्टॉपवर थोपले गाडी. 5 मिनिटं थोपणार आहे, 5 मिनिटं.
पेन बस स्टॉप जसं जसं गाडी थोपते तसं तसं व्हिडिओ बनवायचं कारण जेणेकरून तुम्हाला समजेल की कंच्या कंच्या शहरातना प्रवास करत आमची बस आपली लाल परी चाललंय. तर आता लगेच तुम्ही कम्पेअर करून देखू शकता की नवीन लालपरी आणि यो जुनी STO कशी वाटतात. ही थोडीशी उंच पण आहे आणि सीट वगैरे बैसावलं एकदम कम्फर्टेबल आहे. आवाज पण कमी आहे या बसचो, त्या लालपरीचो. ही एकूच नवीन वाटते. थोडंसं लांबचा प्रवास आहे ना, त्यासाठी यो नवीन काढल्यात.
आतापर्यंत आवरो मस्त प्रवास झाला ना, भारी. आणि शेवटपर्यंत पण. आणि सीट पण अवरी कम्फर्टेबल आहे की त्यावर झोप येत आहे. आता थोड्याच वेळात पोचू पनवेलला.
तर इथनं निघाल्यावर डायरेक्ट आता पनवेलला बस स्टॉपल ऐसा आत्ताच कंडक्टर बोलला. डायरेक्ट पनवेल आता.
तर आमच्या गावापासून प्रवास करत करत बहुतेक 3 ते 3.5 तासानंतर आता पनवेलला गाडी पोचलेली आहे. आणि या पनवेल शहर आता पोचल्यावर मी थोडीशी चार्जिंगला लावलेला फोन, मस्त चालू आहे चार्जर, त्या देखून बरा वाटला. आणि या पनवेल बस स्थानक. बरोबर 9 वाजून 5 मिनिटांनी पनवेलला थोपले आणि आमच्या गाववाले बोचकं आणल्यात नाही, ते जरा उतरावला मदत करते. चावला बिवलाचं गोंदला गैला आपला बोचकात कतन येता रे. इथे काय इंदुबाई. तर पनवेलपर्यंत बहुतेक बसने प्रवास केलो. इथना पुढे ट्रेननी प्रवास करणार आहे. CSTला जाऊन एक इन्स्ट्रुमेंट घ्यायचा आहे आणि हतना पुढचा प्रवास मी आता ट्रेननी करणार आहे. तो सो मी काय घेणार आहे तर तुम्हाला व्हिडिओ देखावला भेटेलच, कदाचित टायटलमध्ये थंबनेलमध्ये देखलं शिव किंवा नाही पण देखलं शिव, सरप्राईज पण ठेवू शकते. सो पुढं सांगेन स्टोरी मी तुम्हाला. आता चालत जाऊ. रेल्वे स्टेशनला जावायला आहे ना, यांशी एक शॉर्टकट होतो, तो सध्या बंद आहे, त्यामुळे आता रोडनी जावायचं आहे म्हणा चालत. आणि CST train पकडायची आहे. आणि पुढे एक मित्र आहे माझ्यासोबत, त्याची पण भेट करून देते लगेच.